ब्रेकनंतर बघणार आहोत नगरच्या जागेचं नेमकं काय झालं. नगर लोकसभेची जागा सुजय विखेंसाठी सोडणार नसल्याचं खुद्द शरद पवारांनी स्पष्ट केलंय. खरं तर दोन्ही काँग्रेसमध्ये अनेक वेळा बैठकाही झाल्या, मात्र या जागेचा तिढा काही शेवटपर्यंत सुटला नाही. या वादामागे सत्तावीस वर्षांपूर्वीच्या निवडणुकीतील वादाची पार्श्वभूमी असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
ही जागा राष्ट्रवादीकडे पूर्वी होती. एक आज त्या सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या सहामध्ये दोन विधानसभेचे सभासद सिटिंग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचेच उमेदवार उभे राहतील, याच्याबद्दल वाद नाही. निवडून येण्याची याच मतदारसंघामध्ये विखे म्हणजे बाळासाहेब विखे हयात नाहीत, त्यांचा पराभव आम्ही लोकांनीच केलेला होता.
गेल्या दोन महिन्यांपासून नगर लोकसभा मतदारसंघाच्या अदलाबदलीच्या चर्चेला खुद्द शरद पवारांनी पूर्णविराम दिलाय. नगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दोन्ही काँग्रेसच्या जागा वाटपात शिर्डी लोकसभेची जागा काँग्रेस तर नगर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला. मात्र शिर्डी लोकसभा मतदारसंघात प्राबल्य असलेले काँग्रेसचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखेंनी नगर लोकसभा मतदारसंघातून कंबर कसली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं ही जागा काँग्रेसला द्यावी यासाठी गेल्या दोन महिन्यांपासून राधाकृष्ण विखे पाटील प्रयत्नशील होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी त्यांच्या बैठकाही झाल्या. एवढंच नव्हे तर पुत्र प्रेमापोटी विखेंनी थेट पक्षाध्यक्ष राहुल गांधींनाही साकडं घातलं. नगरच्या बदल्यात अन्य मतदारसंघ देण्याची काँग्रेसनं तयारी दर्शवली, मात्र त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. खरं तर हा वाद चिघळण्यामागे एक्क्याण्णवची लोकसभा निवडणूक कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत पवार विखे घराण्यात वितुष्ट आलं होतं.
त्यांनी माझं माझ्या केसही केलेली होती, कदाचित तुम्हाला माहीत असेल तर, आणि त्याच्यामध्ये माझा कॉन्टेस्टिंग राईट सुद्धा रद्द केलेला होता. शेवटी सुप्रीम कोर्टात मला न्याय मिळाला. त्यामुळं ही सीट आम्ही जिंकू शकतो आणि त्या कुटुंबातली व्यक्ती आमच्या म्हणजे काँग्रेस पक्षाच्या आम्ही एकत्र असताना त्या ठिकाणी विजयी झालेली नाही, हा इतिहास आहे.
प्रवरा लोणीचे विखे आणि बारामतीचे पवार या राज्यातील दोन बड्या राजकारणी घराण्यात कधीच सख्य नव्हतं. त्यात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीतील वादानं आणखीनच भर घातली.
या निवडणुकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांना विखे पाटलांनी कोर्टात खेचले होते आणि ही निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये शरद पवारांना शरद पवार हायकोर्टाने राजकीय ताशेरे ओढले होते. दरम्यान आपले ता ताशेरे पुसण्यासाठी त्यांनी हा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये नेला, आव्हान दिलं आणि तिथून शरद पवारांनी आपली मान मोकळी करून घेतली. तो जो शरद पवारांना विखे पाटलांविषयी जो मनात राग आहे त्या त्या रागामुळं, त्या राजकीय शत्रुत्वामुळं ती अहमदनगरची जागा विखे पाटलांना सोडायला तयार नाहीत.
आधी बाळासाहेब विखे विरुद्ध शरद पवार आणि पुढे राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध अजित पवार असा राजकीय सामना अनेकदा बघायला मिळाला. आता नगर लोकसभेच्या जागेवरून पुन्हा एकदा ही दोन राजकीय घराणी एकमेकांसमोर उभं ठाकल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरची जागा नाकारल्यामुळे सुजय विखे पाटलांनी भाजपच्या वळचणीला जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटलांसमोर मोठा पेच उभा राहणार आहे. ते कोणती भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुण्यातून वैभव सोनवणे आणि शिर्डीतून Harish Dimote bureau report, news eighteen Lokmat.